New Manmad Indore railway line भूसंपादनाच्या प्रक्रियेत गंभीर त्रुटी असल्याचा आरोप करत संघर्ष समिती आणि प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तीव्र हरकत नोंदवली आहे.
जय जवान, जय किसान, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
देवाजी संतोष आयरे, मी मेवना से. रेल्वे मनमाड ते इंदूर जाई राहिनी. आमना शेतकरीसनी नुकसान पाच एकर, दोन एकर, चार एकर अशी तिरपी चिरी राहणार. एक बाजूला कधी जाती चालतं. पहिले एकशे तीस फूटनी मोजणी होती, आता अडीचशे ते तीनशे फूटनी मोजणी त्याच्यासनी. त्यासनी कोणी विचार नाही. नावं लाई घेतात उतारावर. दोन महिना जाय, तीन महिना होई नावं लावाले, तरी आमल्या शेतकरीचे कोणी विचार नाही. आम्ही चौकशी करायला म्हणत नाही. आणि ती रेल्वे आम्ही आमना सर्वात शेतकरी शेतस मनमाडपासून ते इंदूर लोक आम्ही रेल्वे जाऊ देणार नाही. आत्महत्या करी घेसूत, फाशी घे घेसूत, इंडियस पे घेसूत, पण सोडणार नाही. आमल्या परवडत नाही. आणि आम्ही राहूत कुठे? आमना बायको, पोरं, डोरं एरी जातीस, छेडे जातेस, मोटरी जातीस, चेन्नई जातेस, आम्ही राहूत कुठे? पाच एकर होते म्हणे, चोकान चोकान इकडे उरत, चोकान चोकान तिकडे उरत. कस काय जगा म्हणा आम्ही, कस काय जगानं? हा?
सुरुवात सुरुवातपासून तिकडूनच जाणार होती का?
हा?
पहिले.
नाही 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 वरानं, कवळानं, नगाव आणि चंदनपुरी तीन सर्वे जात म्हणा. दोन एकर म्हणून दोन जायात. त्यानंतर आणखी वरलान किती त्याचे त्या सर्वे सोडून देतात आणि इकडे टर्न मारी गेला टेकडी बसून. काय कारण विचार बी नाही हो. आजपर्यंत एखादा आमदार, खासदार, मंत्री, एखादा साहेब वनात बुवानी असू शेतकरीसनी काहीतरी विचारपूस करा शे. यासना आत्मा काय म्हणत कोणी म्हणत नाही. आम्ही काय करा ना मग? आम्ही सर्व शेतकरी आत्महत्या करायला तयार शेत. आमना चाळीसगाव फार आंदोलनचे सोमवारी आम्ही सरा हजर असू, मरण यावर जातो. त्यासनी गोळ्या घालतो. पहिले मारा माल मारायला पाहिजे. हा, म्हणजे मी सरकारमध्ये असतो आणि मनी पब्लिक मला मग काय करे ते बी त्याच्या मांडी आणते मला. हा, आत्महत्या तर तीन दिवस भाकर खायला नाही. हा.
सायणे बुद्रुक परिसरातील मालेगाव महानगरपालिका हद्दीत असलेल्या बिनशेतीलायक जमिनींच्या सभोवताली मोठ्या प्रमाणात व्यापारी, औद्योगिक आणि रहिवासी विकास झालेला असून अनेक पॉवरलूम उद्योग, हाऊसिंग सोसायट्या व कॉम्प्लेक्स उभे आहेत. अशा विकसित भागाला ग्रामीण दराने भरपाई देणे अन्यायकारक असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. दोन हजार तेरामध्येही या भागातील जमिनींना अधिक बाजारभाव मिळूनही आता त्यापेक्षा कमी मूल्यांकन होत असलेल्या शेतकऱ्यांचा संताप वाढला आहे. परिस्थितीचा निषेध म्हणून मालेगाव व नांदगाव तालुक्यातील शेतकरी चाळीसगाव चौफुली येथे सोमवारपासून आंदोलन छेडणार असून योग्य दर, पारदर्शक मोजणी आणि न्याय भूसंपादनाची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. समस्या सोडवली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
की अ, न्यू इंदोर रेल्वे मार्ग जो जातोय मनमाड अ, इंदोर, तर त्याच्या खाली ज्या शेतकऱ्यांच्या जे शेती जाते, म्हणजे जे भूसंपादन होते, त्याला अक्षरशः एकदम कमी भावाने त्यांचा मोबदला दिला जातोय. साडे ला आठ लाख रुपये हेक्टर प्रमाणे न पटण्यासारखे शासनकडे जर कधी साडेआठ लाख रुपये हेक्टर प्रमाणे जर जमिनी असतील तर आमचा शेतकरी त्यांच्याकडनं नऊ लाख रुपये हेक्टर घ्यायला तयार आहे. आणि आमच्या जे सोन्या म्हणजे आमची जी काळी आई आहे, ते आमचं काळं सोनं आहे, ते तुम्ही एवढं स्वस्त दर- दरात घेताय, ते आम्हाला मंजूर नाही. म्हणून आम्ही या रेल्वे अ, मार्गाची जी आता मोजणी चालू आहे ती मोजणी होऊ देणार नाही. दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवारी चाळीसगाव फाट्यावर सर्व शेतकरी अ, रास्ता रोको करणार आहोत. याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची राहील. आज एकही पक्ष, एकही नेता या शेतकऱ्यांसाठी पुढे यायला तयार नाही. पुढे ज्या आता काही अ, ग्रामपंचायत निवडणूक, आपलं पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, या निवडणुकीवर देखील शेतकरी बहिष्कार टाकू शकतात. म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे की या शेतकऱ्यांना एक कोटी साठ लाख रुपये हेक्टर प्रमाणे भाव दिला गेला पाहिजे. हे खोटं पण नाही, कारण त्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर कमसे कम एक कोटी रुपये एकर जमीन चालू आहे आणि या लोकांना आठ लाख साडेआठ लाख रुपये दिले जातात. हा एक प्रकारे कुठेतरी अन्यायकारक निर्णय शासनाने घेतलेला आहे. हा आम्ही मान्य करणार नाही. काही आता अ, उदाहरणार्थ जर या शेतकरी सन्मान्य शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना देखील भेटले, नांदगावचे आमदार सुहास कांदे यांना देखील भेटले, अ, धुळेचे खासदार जे आहेत शोभाताई बच्छाव यांना देखील भेट- भेटले, रेल्वेचे जे अधिकारी आहेत रवींद्र भारती साहेब यांना देखील भेटले, परंतु यांनी फक्त आश्वासनं दिली, परंतु ठोस असं काही कारवाई काही झालेली नाही. म्हणून माझी अ, सगळ्या शेतकऱ्यांना नम्र विनंती, भेदभाव न करता रेल्वे प्र- प्रकल्प बाधित जो शेतकरी आहे तो त्याच्यातला एकही सुटणार नाही. भेदभाव करू नका, या गावाचा त्या गावाचा, सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम लोकशाही धडक मोर्चातर्फे केले जाईल. वेळ पडल्यावर आम्ही रक्त देखील सांडू, जीव देऊ, परंतु आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. आमच्यावर गोळ्या जरी घातल्या तरी चालेल, कारण आज जर कधी अडीच अ, अ, साडेआठ लाख रुपये हेक्टर प्रमाणे जर शेती घेत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आज उदाहरणार्थ समजा ज्याच्याकडे एक एकर जमीन आहे, दोन एकर जमीन आहे, तर त्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? त्यांचा पुढचा परिवार, त्यांच्या पोरांचं भविष्य कसं राहील? आज पाहिलं तर सगळीकडे बाजारभाव कोसळले शेतकऱ्यांसाठी, कुठलाही निर्णय योग्य नाही या शासनाने घेतला. तरी माझी परत एकदा या जिल्ह्याचे काही शिक्षण मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, त्यांना माझी नम्र विनंती आहे, आमच्या शेतकरी राजाला लवकरात लवकर न्याय द्यावा ही नम्र विनंती आहे.